नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली एलसीबीची कारवाई, ई सिगारेटचा साठा जप्त. सांगली शहरातील गजबजलेल्या मारुती रस्त्यावरील दुकानातून बंदी असलेल्या 16,000 रुपये किमतीच्या 8 ई सिगारेट एलसीबीच्या पथकानं जप्त करत नशा बाजाराला आणखी एक दणका दिला. लखन चंद्रकांत मंगलानी, वयवर्ष 35, राहणार लोंढे कॉलनी, मिरज या संशयित विक्रेत्याचं नाव आहे. सांगलीतील नशा बाजार विरोधात पृथ्वीराज पवार यांनी प्रश्न उपस्थित करत आवाज उठवला. त्यानंतर अधीक्षक घुगे यांच्या नेतृत्वाखाली कारवाईचा धडाका सुरू झाला. त्यात गांजा, ड्रग्ज, इंजेक्शनचा साठा जप्त केला. त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी गांभीर्यानं दखल घेत नशेखोरांची साखळी मोडीत काढण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना केली. त्या माध्यमातून कारवाईचा धडाका सुरू आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील एका उद्यानात खुलेआमपणे अल्पवयीन मुले धूर काढत असल्याचा व्हिडिओ समोर आला. भाजपचे नेते पृथ्वीराज पवार यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर पोलिसांनी सर्वत्र छापेमारी करण्यास सुरुवात केली. आरोग्यासह हानिकारक असलेल्या तंबाखूजन्य सिगारेटला पर्याय म्हणून निकोटीनच्या ई सिगारेटचं मार्केटिंग केलं जात असलं तरी शासनानं त्यावर बंदी घातली आहे. मात्र या ई सिगारेटचा धूर सांगलीत सर्रास काढला जात असल्याचं दिसून आलंय. त्यानुसार एलसीबीच्या पथकानं गेल्या 2 दिवसांपासून टपऱ्यांसह संशयित दुकानांची तपासणी करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान मारुती रस्त्यावरील उबॅल्ट्स अँड नॉवेल्टी दुकानात ई सिगारेटची विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी काल रात्री दुकानात छापा टाकून तपासणी केली. त्यावेळी काउंटर नजीक असलेल्या एका बॉक्समध्ये 8 ई सिगारेटचे पाकिटं मिळून आली. त्या संदर्भात विचारणा केली असता त्यानं ई सिगारेट एका वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन मागवलं असल्याचं सांगितलंय. सर्व पोलिसांनी मुद्देमाल जप्त केलाय. संशयित दुकान चालक लखन मंगलानी याच्यावर Prohibition of Electronic Cigarette Act 2019 अन्वये सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, इम्रान मुल्ला, अमोल ऐदाळे, संकेत मगदूम, विनायक सुतार, सोमनाथ पतंगे यांच्या पथकानं कारवाई केली आहे. राज्यात निकोटीन असलेल्या ई सिगारेटची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याचं आढळलंय. ई सिगारेटमध्ये निकोटीन हे घटक द्रव्य आहे, त्याला औषध नियंत्रकांनी मान्यता दिलेली नाही, त्यामुळे ई सिगारेटवर बंदी आहे. विविध प्रकारच्या ई सिगारेटचे सेट 500 ते 2000 रुपयांपर्यंत मिळू लागल्यात. त्यात पाईप, निकोटीन कार्टेज, बॅटरीचा समावेश असतो.